नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता आपल्या चॅनलवर 2000 सबस्क्रायबर जे आहेत ते आज कंप्लीट झालेले आहेत. सकाळी मी उठून बघितलं YT स्टुडिओला, तर 2000 सबस्क्रायबर जे आहेत तर ते कंप्लीट झालेले आहेत. आणि सर्व जे सबस्क्रायबर आपले आहेत त्या सर्वांचे, तुम्हा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. नवीन आहेत या चॅनलला तर कृपया त्यांनाही विनंती आहे की तुम्हीही चॅनलला सबस्क्राईब करा. आज 2.5 महिने झाले असतील अंदाजे की आपण अडीच नाही 3 महिने झालेले आहेत की चॅनल जे आहे ते आपण सुरुवात केलेली होती आणि अगदी कमी वेळामध्ये चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आपण कंटेंट ही सुरुवातीपासून व्यवस्थित बनवले आणि दररोजच्या रुटीनमध्ये वेगळं असं काही नाही, फक्त आबांच्याबरोबर जेवणाचे रेसिपीचे जे व्हिडिओ आहेत तर ते फक्त आपण वेगळे बनवतो थोडंसं. बाकी ज्या दररोजच्या रुटीनमध्ये जे आपलं चालतं, सकाळी उठल्यापासून शेतातली कामं असतील, इतर ठिकाणी फिरायला गेला असेल किंवा कुठं देवदर्शनाला गेला असेल आणि आबांच्याबरोबर जेवायला कुठं गेलेलं, एवढेच व्हिडिओ असतात दररोजच्या ह्याच्यामध्ये. आणि चॅनल जे आहे तर 2 महिन्यामध्ये म्हणजे माझे ज्यावेळेस 53 व्हिडिओ झालेले होते दररोजचे असे, तर 2 महिने पण अजून कंप्लीट झालेले नव्हते तेव्हाच माझं चॅनल मॉनिटाईज झालं. 500 सबस्क्रायबर आणि 53 व्हिडिओ ह्याच्यामध्ये ते चॅनल मॉनिटाईज झालं, परंतु पैसे काही चालू झालेले नव्हते. कारण 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम असेल तर चॅनल मॉनिटाईज होतं, परंतु पैसे चालू होण्यासाठी किंवा ॲड चालू होण्यासाठी आपल्याला 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर लागतात. तर ते 1000 सबस्क्रायबर माझे 2 महिन्यानंतर पुन्हा नंतर म्हणजे 53 व्हिडिओला चॅनल मॉनिटाईज झाले आणि 60-62 व्हिडिओ झाले असतील तेव्हा पूर्ण मॉनिटाईज होऊन पैसे पण चालू झाले, ॲड चालू झाल्या. परंतु जे ब्लॉग चॅनल आहे तर ह्या ब्लॉग चॅनलला जास्त जी रियालिटी आहे ती मी तुम्हाला सांगतो की वाटतं आपल्याला की याला पैसे भरपूर असतील वगैरे. सध्या तरी माझ्या जे चॅनल आहे याला व्ह्यूज जे आहेत तर डेली व्ह्यूज जर आपण बघितले तर मिनिमम 500 सध्या आहेत. डेली व्ह्यूज 500 ते 700पर्यंत डेली व्ह्यूज येतात. एक व्हिडिओ टाकला तर सुरुवातीला जेव्हा मी नवीन चॅनल सुरुवात केलं त्यावेळेस 1-2 व्ह्यूज येत होत्या पहिल्या काही दिवसामध्ये, नंतर 50-100 व्ह्यूज यायला लागले. आता 250च्या पुढे व्ह्यूज जातात एका व्हिडिओला. आणि जे व्हिडिओ रेसिपीचे वगैरे असले, आबासोबत असले तर ते व्हिडिओ लांब जातात. त्यातले तरी एक एक व्हिडिओ 91Kपर्यंत गेलेला आहे. कालच व्हिडिओ जो मी आबांच्या बरोबर जेवणाचा टाकला तर तो 40Kला गेलेला आहे. एखादा व्हायरल होतो, काही असे चलतात, असे चलत आहे. आणि सुरुवातीला एवढी काय रक्कम आपल्याला यूट्यूबकडून भेटत नाही सध्या तरी.
हळूहळू वाढत जाईल, त्यात विषय नाही. परंतु पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि माझे व्हिडिओ आवडीने तुम्ही पाहताय. जरी कोण नवीन असेल तर कृपया त्यांनाही विनंती करतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपले ब्लॉग्स दररोजच्या दररोजचे. हे कुठून तरी कुत्र्याचं पिल्लू आलेलं आहे. मी याला पकडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते लगेच गाडीच्या खाली चालले, मला सापडत नाही आहे. याला पाळण्याचा विचार चालू आहे, बघूयात सापडते का. हे बघा, असं पळायला लागले. या, चल या. हे बघा, पुन्हा आलं ते, अजून माघारी आलं. त्याला खूप पकडण्याचा प्रयत्न करतोय, पण ते सापडत नाही, पळून चालले आणि लांब पण जायला लगेच माघारी पण येते. चल या या ये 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 या ये ये ये.
ते गेलं. हो, तुझं आहे का? तुझं आहे का कुत्रं? कुत्र्याचं पिलू तुझं आहे का? कुठं आहे? कुठं आहे? तुझ्याकडे यायलंय बघ. कुठे गेलं? चुलत भावाचा मुलगा आहे आणि त्याला कुत्र्याची पिल्ली पाळण्याचा खूप आवड आहे लहानपणापासून, म्हणजे लहानच आहे तो. आणि आता मला वाटतं त्याचं ते त्यानं कुठून तरी आणलेलं होतं आणि ते चुकून इकडं आलं होतं, आता घेऊन जाईल ते. छावा पिक्चर बघण्याचा हा फायदा आहे. हा विश्वजित कालपासून संभाजी महाराज यांचीच माहिती पाहत आहे यूट्यूबवर. त्याला त्याची आवड एकदम निर्माण झालेली आहे.